श्रीमद भगवद्गीता, भगवद्गीता मराठीतून स्पष्टीकरण आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवद्गीता, भगवद्गीतामधला 16, 17 आणि 18वी ह्या तीन ओव्या एकदमच त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आपल्याला. पहिला ओवी बघूया. अनंत विजयम राजा कुंतीपुत्र युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वास शिखंडीश्च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वेशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखनद्यं पृथक पृथक. आता ह्याचं का आहे अर्थ काय आहे? तर कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपल्या अनंत विजय नावाचा शंख वाजविला. अगोदर श्रीकृष्णाने कुठला शंख वाजवला, अर्जुनाने कुठला वाजवला आणि भीमाने कुठला वाजवला, आता युधिष्ठिराने कुठला वाजवलेला आहे? अनंत विजय. बघा, जसं जसं शंख वाजवणार तसं तसं त्यांच्या कामाला, कार्याला सौभाग्य मिळालं आणि शुभता मिळाली. हर काम कसं गेलं? सुलभतासे, शुभतासे आहे ना? म्हणजे शंखामध्ये सुद्धा शुभता आहे. मग जसं ते शंख हातात घेतलं, ज्या पद्धतीने वाजवलं तसं त्यांना विजय मिळत गेला. आता अनंत विजय म्हणजे त्यांना खूपच विजय. त्यानंतर नकुळ आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नामक शंख वाजवले. नकुळानी सुघोष आणि सहदेवानी मणिपुष्पक नामक शंख वाजवले. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहुपुत्र व इतरांनी आपापले शंख वाजवले. म्हणजे प्रत्येकाकडे प्रत्येकाचं शंख होतं, पण प्रत्येक शंखाला नावं वेगवेगळी होती.
जसं शंख होतं, जशा नावाने होतं, त्या त्या नावाने त्या त्या शंखाने विजयी दिलेला आहे. तात्पर्य काय म्हटलंय? संजयनी काय सांगितलं? मोठ्या चातुर्याने धृतराष्ट्राला सांगितलं. कोणी सांगितलं? संजयने सांगितले. पांडुपुत्रांना फसवणे आणि आपल्या स्वतःच्या पुत्रांना राज्याच्या सिंहासनावर बसवण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण चुकीचे आहे, असं कोण म्हणाला? संजय म्हणाला. कोणाला म्हणाला? धृतराष्ट्राला. व हे मुळीच स्तुत्य नाही, म्हणजे हे सत्य नाही. म्हणजे पांडुपुत्रांना बाजूला करायचं आणि स्वतःच्या मुलांना बसवायचं राज्यावर, गादीवर, हे काही तथ्य नाही. संजय म्हणाला. कारण संजय हा सत्य परिस्थितीमध्ये होता आणि धृतराष्ट्र हा आतून कसा होता? चोर. आतून कसा होता तो? चोर. कारण त्याचं कसं म्हणणं आहे की पांडुपुत्रांना राज्य नको आहे, माझ्या पुत्रांना राज्य पाहिजे. मग माझा पुत्र कसा पण असला तरी चालेल. हे ओळख राजाची नसावी. राजाची ओळख, राजा असा पाहिजे की त्याला जर गादीवर बसवायचं आहे तर उत्तम पुत्राला बसवायला पाहिजे. उत्तम म्हणजे सर्व गुण संपन्न असा पुत्र पाहिजे. मग असा पुत्र कोण होता? तर पांडुपुत्र सगळेच होते. मग पांडुपुत्रामधला पहिला पुत्र जो होता तो युधिष्ठिर होता. युधिष्ठिर असा होता की सर्व गुण संपन्न. पूर्व लक्षणांवरून तर संपूर्ण कुरुवंश हा महायुद्धामध्ये मारला जाईल. कोणी सांगितलं? संजयने सांगितलं. कुरुवंश कोण होते? धृतराष्ट्राचे पुत्र. संपूर्ण महाभारतामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले आहे. पितामह भीष्मांपासून ते अभिमन्यूसारख्या नातवंडांपर्यंत, तसेच जगातील इतर सर्व राज्यांचे राजे जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चितच होता. आता जे कोणा म्हणजे ज्यांनी ज्यांनी दुर्योधनाला साथ दिले ते सगळे मारले गेले. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळलेली होती, कारण त्यांनी आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते. म्हणजे त्या धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन, त्याचे वागणं एवढं काही चांगलं नव्हतं, तरी पण ते धृतराष्ट्राला प्रिय होतं, कारण तो त्याचा पुत्र होता. आणि पांडुपुत्रांचं एवढं वागणं सुंदर होतं, तरी पण त्याला ते खपत नव्हतं. कोणाला? धृतराष्ट्राला. म्हणजे बोलतात ना, भावाची ती मुलं भावाची ना आपली ती मुलं आपली. हे भेदभाव त्यांनी तिथेच केलं. जिथे भेदभाव केलं तिथेच त्याचा राज्याचा काय झाला? विनाश झाला.
तुम्हाला हे जर पटत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कारण जे महाभारत झालं ते पूर्ण महाभारत कशाकरता झालेलं आहे की पुढे अशी परिस्थिती होऊ नये जी धृतराष्ट्राने केली तशी कोणी करू नये, जी दुर्योधनाने केली तशी कोणी करू नये, ह्यासाठी महाभारतामधला भगवदगीता आपल्यासमोर श्रीकृष्णाने आणलेली आहे. तर नक्कीच जर आवडली असेल तर शेअर करा, बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.